कपडे धुण्यासाठी नदीवर गेलेल्या मायलेकीसह पुतणीवर काळाने घाला घातला. नदीत पाय घसरून पडल्यानंतर एकमेकांना वाचवीत त्यांना तिघांचाही मृत्यू झाला आहे. ही घटना नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील भायगाव येथे शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. महानंदा भगवान हनुमंत वय वर्ष पस्तीस, पायल भगवान हनुमंत वय वर्ष चौदा व ऐश्वर्या लालू हनुमंत असे मृतांचे नावे आहेत. हे तिघेही महागाव येथील रहिवासी आहेत. महानंदा हनुमंते हे नेहमीप्रमाणे शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास आपल्या मुलीला आणि पुतणीला सोबत घेऊन गावालगत असलेल्या गोदावरी नदीत कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. आधी महानंदा भगवान हनुमंते हिला पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात पडली आणि जीव वाचवण्यासाठी धडपडू लागली. तेव्हा काठावर उभ्या असलेल्या पायलने आपली आई पाण्यात बुडत असल्याचे पाहून तिला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. दोघेही बुडत असल्याचे पाहून ऐश्वर्याने देखील पाण्यात उडी घेऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिघांनाही पोहायला येत नसल्याने तिघांनी प्राण गमावले. ही दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. गावातील नागरिकांच्या मदतीने पाण्यात बोटीवरून गळ टाकून तिघांचेही प्रेत बाहेर काढण्यात आले. एकाच कुटुंबातील तीन जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे.